सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS.
जिल्हा नियोजन मधून तालुक्यासाठी निधी आणण्यात आमदार पडळकर अपयशी, माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचा आरोप. काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद, कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य. जतमध्ये भारती विद्यापीठ येथे काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या पदग्रहण सोहळा व कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी तालुक्यातून असंख्य कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित होते. कार्यक्रमासाठी खासदार विशाल पाटील, माजी मंत्री आमदार विश्वजित कदम, माजी आमदार विक्रम सावंत यांच्यासह जिल्ह्यातील अनेक नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार विक्रम सावंत यांनी विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर आरोप केले. चला तर मग पाहूया विक्रम सावंत काय म्हणाले ते.
जी आपल्या काळात मंजूर झालेली कामं आहेत आपल्या पाठपुराव्यानं, तीच कामं आज उद्घाटन करताना आपल्याला दिसतात. साधं एक उदाहरण सांगतो की ज्या वेळेस खासदार साहेबांनी खासदार साहेबांच्या माध्यमातून गेली आठ नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ या तालुक्यात एक कोटी नव्वद लाखाचा निधी सुद्धा याच आपल्या खासदारांनी आपल्याला दिलेला आहे. पण या तालुक्यातल्या विद्यमान आमदारांनी की साधं डीपीडीसीचा निधी सुद्धा या तालुक्याला दिला नाही, त्याची यादी सुद्धा डीपीडीसीने दिली नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका या आपल्या तालुक्यातल्या लोकांची. आज या तालुक्यातल्या लोकांनी आतापर्यंत जवळजवळ नाही नाही म्हटलं तर पाच आमदार बाहेरचे निवडून दिले, पण पाच आमदारांनी कोणत्या पद्धतीनं काम केलं हे सुद्धा या तालुक्यातल्या लोकांनी बघितलेलं आहे. पण या तालुक्यातली जनता ही भोळी बाबडी आहे की या तालुक्यातली जनता इलेक्शन आल्यानंतर जे काही बोल बच्चन आहे त्या बोल बच्चन लोकांच्यावर आज विश्वास ठेवून आज त्यांना निवडून देते. पण खऱ्या अर्थानं या तालुक्यातल्या जे काही आज आठ नऊ महिने पूर्ण झालेले, त्या आठ नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या तालुक्याला किती निधी मिळाला, आपल्या तालुक्यातले किती प्रश्न सुटले हे तर खरं आज बघणं गरजेचं आहे. पण ज्या पद्धतीनं आज काय म्हणतात ना, ज्यांचे बोलतोय, जो मोठं मोठं बोलतोय त्याच आज इथं विकलं जातंय, तीच परिस्थिती या तालुक्यातल्या लोकांना सुद्धा आज अनुभवायला मिळते. आज आमच्या इथं मल्लेशांना कत्ती आहे की मल्लेशांना कत्तीने बऱ्याच वेळा त्या रस्त्याच्या बाबतीत जे काही प्रश्न उपस्थित केले, या तालुक्यातल्या लोकांनी जिथं जिथं प्रश्न उपस्थित केले ते दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या माध्यमातून आज चांगल्या पद्धतीने सोडवायचा प्रयत्न सुद्धा या निमित्ताने केलेला आहे.
म्हणून येणाऱ्या काळात जिल्हा परिषद पंचायत समिती ही फार महत्वाची स्थानिक स्वराज्य संस्था आहे. त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून आपल्या काँग्रेस पक्षाला आणि ज्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून जी कामं होत आहेत ती आज त्या माध्यमातून आपण सगळ्यांनी सोडवायचं. आज जे काही इथं पदाधिकारी निवडले जाते त्या पदाधिकाऱ्यांनी आज लक्षात ठेवलं पाहिजे की आजपर्यंत काँग्रेस पक्षाचा इतिहास आणि केलेल्या कामांचा आज या ठिकाणी आपण लक्षात घेऊन त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजपनं एक वेगळी यंत्रणा उभी केली त्याच पद्धतीनं आज या महाराष्ट्रात सुद्धा आपल्याला उभा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जिल्ह्यात आणि जिल्ह्यातनं बरोबर जतमध्ये, जत तालुक्यात सुद्धा आपल्याला या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला काम केलं पाहिजे.